गेवराई तालुक्यातील अर्धमसला येथील मस्जिदमध्ये स्फोट घडवणाऱ्या दोन्ही आरोपींवर यू ए पी ए बेकायदेशीर कृत्य प्रतिबंध कायदा अंतर्गत दहशतवादी म्हणून गुन्हे दाखल करण्यात यावेत. या आरोपींविरुद्ध फास्ट ट्रॅक कोर्टात प्रकरण चालवावे या मागणीसाठी गेवराई मुस्लिम समाजाच्या वतीने काल गेवराईत कडकडीत बंद पाळण्यात आला. या बंदमध्ये गेवराई शहरातील सर्व समाजातील व्यापाऱ्यांनी आपापली दुकाने बंद ठेवून या बंदमध्ये सहभागी होत अर्धमसला येथील घटनेचा निषेध नोंदवला. या प्रकरणात मुस्लिम समाजाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी ऋषिकेश बेद्रे, माऊली गंगाधर यांनी आपली प्रतिक्रिया दिली. ते काय म्हणाले पाहूया.
तो गेवराईकरांच्या वतीनं अर्धा मसला गावातील मशिदीमध्ये जो बॉम्बस्फोट झाला त्या संदर्भानं हा बंद आहे. हा माणुसकीला काळिंबा फासणारी ही घटना आहे. समाजकंटक हे कुठल्याही समाजाचे आहेत हे न बघता ते एक समाजकंटक आहेत आणि ते या देशाला ते घातक आहेत. त्यांचं जे कृत्य आहे ते देव देशविघातक आहे. दोन समाजात तेढ निर्माण करणार आहे. तुम्ही आम्ही सुज्ञ आहोत, आता तुम्हा आम्हाला सावध व्हायचं आहे की या महाराष्ट्रात महाराष्ट्र धगधगता राहिला पाहिजे अशा अपेक्षेनं काही षडयंत्री लोक वागतायत. ज्या महाराष्ट्रात सत्ता उपभोगणारे छत्रपती शिवाजी महाराजाच्या नावाने सत्तेत आले आणि छत्रपती शिवाजी महाराजाचा अवमान करणारं वक्तव्य करणाऱ्याला पाठीशी घालणाऱ्या अवलादी या सत्तेत बसलेल्या आहेत. जिजा मातांच्या बद्दल अपशब्द बोलणाऱ्यालाही पाठबळ देणारे लोक या महाराष्ट्रात आहेत. तुम्ही आम्ही बघितलं, जो माणूस गेला त्याच्या कबरीहून राजकारण केलं जातं तरीही महाराष्ट्र अशांत होत नाही. तर नागपूरची दंगल घडवल्या जाती. आता तसाच प्रकार आपल्या गेवराई तालुक्यात बीड जिल्ह्यात अर्धा मसला गावात घडला गेला. त्या घडविणाऱ्या ज्या कोणी व्यक्ती असतील त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर वेगवेगळे कलम दाखल झाले पाहिजेत आणि दोन समाजात तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तीवर आणखीनही बऱ्याचशा गोष्टी या महाराष्ट्रात घडतात. दोन समाजातल्या भावना दुखवण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला तुमच्या अस्मितेबद्दल दुखवलं जाणार, आम्हाला आमच्या अस्मितेबद्दल दुखवलं जाणार, पण आता तुम्ही आम्ही सावध झालं पाहिजे. आपल्याला हा अखंड महाराष्ट्र आणि हा सुसंस्कृत महाराष्ट्र, संतांची भूमी असणारा महाराष्ट्र, त्या महाराष्ट्रात स्वराज्याचं तोरण बांधणारे छत्रपती शिवाजी महाराजांना अठरा पगड जातीला संघ घेऊन स्वराज्य निर्माण केलं. त्यांनी कधीच जातीवाद केला नाही. त्यांनी दुसऱ्याच्या स्त्रीला ज्यावेळेस त्यांच्या सैन्याने आणलं त्यावेळेस त्यांचे तोंडातले उद्गार होते, जर का माझी आई जर तुमच्यासारखी असती तर मी किती सुंदर झालो असतो. जर या विचाराचा छत्रपती शिवाजी महाराज होता, या विचाराचा महाराष्ट्र छत्रपतींचा आहे, तर या असल्या षडयंत्री आणि समाजकंटक व्यक्तींना देशविघातक कृत्य करणाऱ्या किंवा कुठल्या धार्मिक स्थळावरती बॉम्बसारखा प्रकार, जिलेटिनसारखा प्रकार ठेवणाऱ्याला कधीही महाराष्ट्र पाठबळ देणार नाही. या गोष्टीचा निषेधच राहील. तुम्ही आम्ही आता सावध झालं पाहिजे. तुमच्या आमच्यातले जे तरुण मुलं आहेत यांना या माथे फिरूंच्या नादी न लागता त्यांनी सामा सामाजिक सलोखा राखला पाहिजे. ज्या पद्धतीने आज आपण शांततेत बंद पुकारला त्याच पद्धतीनं आपल्या गावचं, आपल्या तालुक्याचं, महाराष्ट्राचं वातावरण कसं शांततेने राहील याबद्दल आपण दक्षता घेतली पाहिजे. या माध्यमातून माझा तमाम महाराष्ट्रातील हिंदू असेल, मुस्लिम बांधव असेल, याला एकच संदेश आहे की हा महाराष्ट्र धगधगता ठेवण्याचं या काही षडयंत्री लोकांचं कारस्थान आहे, त्याला बळी न पडता तुम्ही आम्ही एक गोविंद गुन्हे गोविंदांना राहिलं पाहिजे, ही एकच भावना आपण जोपासली पाहिजे.
अर्धा अर्धा बसला या ठिकाणी जो प्रकार झाला त्या प्रकार त्या प्रकारचा आज या ठिकाणी आपण सर्व निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी आपण जमलो आहोत, जेणेकरून अशा ह्या घटना व्हायला नाही पाहिजेत. कारण की आज हिंदू मुस्लिम हे एकतेचं एक प्रतीक आहे. आपण सर्व सण आपण या ठिकाणी साजरे करतो, सर्व गुन्हे गुन्हे गोविंदाने नांदत असताना काहीतरी कुठल्या तरी समाजात असले नीच अवलादी असतातच, ह्या नीच अवलादीचा निषेध नोंदवण्यासाठी आज गेवराई बंदचं आवाहन आपण या या ठिकाणी सर्व समाज बांधवाच्या वतीने करण्यात आलं आहे. या बंदला पूर्ण पूर्ण प्रतिसाद आहे आणि इथून पुढे असे प्रकार घडवा घडवण्यावर तात्काळ त्याला फाशी द्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला एका सगळ्या एका छाया छत्र्याखाली आपण नांदत असताना आपल्याला असं कुणीही छेडू नये, कारण आप, आपण सगळे हिंदू मुस्लिम एकच आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात अठरा पगड जाती होत्या. शिवाजी महाराजांनी कधी असा अन्याय कोणावर केला नाही, कुठल्या जातीवर विरोध केला नाही. कुठल्या सगळ्या छत्रपती शिवाजी महाराजांना कुराण सापडलं की ते पालखीत नेऊन ते मुस्लिम सैन्याकडे देत होते. हे असं हे छत्रपती शिवाजी महाराजांचे हे शिकवण आहे आम्हाला, त्यामुळे आपण सर्व एकच आहोत. अशा इथून पुढे व्हायला नाही पाहिजे घटना. या घटनेचा मी निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
के पाक और खुशी के मौके पर आपको तहे दिल से पुरखुलूस मुबारकबाद। और आपकी जो भी जायज़ मांग है, हम तुरंत जो कलेक्टर महोदय है उनको भेज देंगे।